मुलींच्या संसारात आईचा हस्तक्षेप नको, न्यायालयाचा आदेश. अगोदरच समाजात घटस्फोटाचे प्रमाण वाढत आहे. कुटुंब संस्था संपायच्या मागे लागली आहे. काही प्रकरणांमध्ये असे आढळून आले आहे की मुलीला माहेरच्या व्यक्तींच्या दिलेल्या सल्ल्यामुळेच पती पत्नीत वाद निर्माण होत आहेत. विशेष करून मुलीची आई या बाबतीत पुढे असल्याचे आढळून आले आहे. तर या बाबतीत न्यायालयाने पुढे निर्णय देताना काय म्हटले आहे जाणून घेऊयात सविस्तरपणे. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. संसारात आईचा हस्तक्षेप धोकादायक. वाढत्या घटस्फोटांमुळे कुटुंब संस्थेला घरघर लागलेली असून अनेक घटस्फोटांना मुलीची आई कारणीभूत असल्याचे कौटुंबिक न्यायालयाने दिलेल्या घटस्फोटाच्या आकडेवारी आणि कौटुंबिक समुपदेशनाच्या निदर्शनास आले आहे. सासरी जर मनासारख्या काही गोष्टी झाल्या नाही तर मुलीची आई मार्गदर्शन करते. मुलीवरील प्रेमापोटी तिला सल्ले देत जात असले तरी त्यातून गैरसमज निर्माण होऊन पती पत्नींमध्ये टोकाचे वाद निर्माण होतात. मुलीचा संसार सोन्यासारखा असावा, तिच्या प्रगतीत कोणतेही अडथळे येऊ नये, तिच्या पतीने तिला राणीसारखी वागणूक द्यावी अशी प्रत्येक मातापित्याची रास्त अपेक्षा असते. ही अपेक्षा पूर्ण व्हावी यासाठी ते तशा स्वरूपाच्याच जावयाचा शोध घेत असतात. मनासारखा जावई मिळो अथवा न मिळो, पण लग्नानंतर मुलीचे आपल्या माहेरशी चांगला संपर्क असतो. या संपर्कामुळे मुलीचे मानसिक स्वास्थ्य अबाधित राहते, ही वस्तुस्थिती आहे. लग्नानंतर नवीन घर, नवीन माणसं, नवीन चालीरीतीची सवय होईपर्यंत मन मोकळे करण्यासाठी मुली आईशी बोलतात. परंतु अलीकडे पालकांचा, विशेषतः मातेचा मुलीच्या संसारात हस्तक्षेपाचा अतिरेक होत असल्याने त्यातून गैरसमज निर्माण होऊ शकतात. मुलीच्या मुठीत जावई असावा आणि सुनेने मात्र मुलाचे ऐकले पाहिजे अशी संस्कृतीही बळावताना दिसत आहे. आई मुलीच्या भल्यासाठीच तिला सल्ले देत असली तरी त्यातून गैरसमजही निर्माण होऊ शकतात याची तिला कल्पनाच नसते. त्यातून पुढे पती पत्नीतील भांडणे वाढतात. मुलीच्या संसारात माहेरच्या लोकांचे, विशेषतः आईने लुडबुड करण्याचे प्रमाण वाढत चालल्याने पती पत्नीमधील कौटुंबिक वादाच्या घटना वाढल्या आहेत. यातूनच घटस्फोटांचे खटलेही मोठ्या संख्येने कौटुंबिक न्यायालयात दाखल होत आहेत. एकट्या सोलापुरात वर्षभरात घटस्फोटाचे दोनशेपेक्षा जास्त अधिक खटले दाखल होत असल्याचे चित्र समोर आले आहे. पूर्वी घरातले वाद ज्येष्ठ मंडळीकडून घरातच सोडवले जायचे. आज विभक्त कुटुंब पद्धतीमुळे घरात ज्येष्ठ मंडळी नाहीत, त्यामुळे वाद घराबाहेर येत आहेत. दुर्दैवाने मुलीच्या संसारात माहेरच्यांची दखल प्रमाणाबाहेर वाढत चालली आहे.
सुनेस सासूची अडचण वाटते, तरुण मुलींना बंधने नको वाटतात. यामुळेच बहुतांश कुटुंबात वैवाहिक कलह सुरू होतात. मुळातच कुटुंब हा भारतीय संस्कृतीचा गाभा आहे, तोच कुठेतरी नाहीसा होत आहे. परिणामी घटस्फोटाचे प्रमाण वाढत चालल्याने अभ्यासकाचे असे म्हणणे आहे. कौटुंबिक वादाच्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी पूर्वीप्रमाणे एकत्र कुटुंब पद्धती जपली पाहिजे. जगात वाद न होणारे कोणतेच नाते नसेल, परंतु वाद हे संवादाने मिटवता आले पाहिजेत. लोकांनी टोकाची भूमिका न घेता न्यायिक समुपदेशनाची मदत घ्यायला हवी. माणसाने प्रगतीची कास धरावी, पण त्यासाठी नातेसंबंधाचा बळी देऊ नये. पैशापेक्षा वेळेला माणसेच उपयोगी पडतात हे देखील विसरू नये. तर मित्रांनो, याविषयी आपले मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.